2024 लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि राज्यात महाविकास आघाडीनं महायुतीला जोरदार धक्का दिला. अनेक मुद्द्यांवरून ही निवडणूक गाजत असतानाच घराणेशाहीवर जोरदार टीका देखील होत होती. घराणेशाही किंवा राजकारणाची कौटुंबिक पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांना संमिश्र यश मिळालंय. मोहिते पाटील घराण्यानं माढ्यात विजय मिळवत प्रभुत्व सिद्ध केलं, तर भाजपचे ज्येष्ठ नेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे मात्र बीडमधून पराभूत झाल्या. पवार घराण्याची कन्या सुप्रिया सुळे जिंकल्या, मात्र सून सुनेत्रा पवार हरल्या. माजी खासदार दिवंगत बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा यांनी चंद्रपुरात एकतर्फी विजय मिळवलाय, तर रवी राणा यांच्या पत्नी आणि भाजपकडून लढलेल्या नवनीत राणा यांचा अमरावतीत पराभव झाला. माजी खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे हे भाजपकडून जिंकले आणि अकोल्यात त्यांना विजय मिळाला. पण हिंगोलीचे खासदार राहिलेले हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील या मात्र यवतमाळ वाशिममधून पराभूत झाल्या. डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या सुनबाई अर्चना पाटील या धाराशिवमधून हरल्या. ओमराजे निंबाळकरांनी त्यांचा पराभव केला. काही प्रतिष्ठित घराण्यांना मतदारांनी स्वीकारल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापुरात काँग्रेसचे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती तर साताऱ्यात भाजपचे उदयनराजे भोसले यांनी विजय मिळवला. माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील सांगलीत विजयी झाले. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे या देखील चांगल्या मताधिक्यानं जिंकल्यात. बाहेरचे उमेदवार म्हणून उल्लेख केलेल्या राम सातपुतेंचा त्यांनी पराभव केला. भाजपचे ज्येष्ठ नेते दिवंगत वेदप्रकाश आणि दिवंगत चंद्रकांता गोयल यांचा मुलगा आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे उत्तर मुंबईतून सहज जिंकले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचाही कल्याणमध्ये सहज विजय झाला. रावेरमध्ये एकनाथ खडसे यांच्या सुनबाई रक्षा खडसेंनी दणदणीत विजय मिळवला. जळगावमध्ये जिंकलेल्या स्मिता वाघ यांचे पती दिवंगत उदय वाघ हे भाजपचे प्रमुख नेते होते. आणखी काही निकालांवर नजर टाकायची तर दिंडोरीमध्ये माजी मंत्री दिवंगत AT Pawar यांच्या सुनबाई डॉक्टर भारती पवार यांचा मात्र पराभव झाला. नंदुरबारमध्ये मंत्री आणि डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कन्या डॉक्टर हिना गावित यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे हे देखील हरले आहेत. पालघरमध्ये माजी मंत्री आणि दिवंगत विष्णू सावरा यांचे पुत्र हेमंत सावरा यांनी भाजपकडून विजय मिळवला आणि त्यामुळंच या लोकसभा निवडणुकीत अनेक दिग्गजांना धक्का मिळाला असला तरी अनेकांना मतदारांनी तारल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला या निवडणुकीबद्दल काय वाटतंय, घराणेशाहीबद्दल काय वाटतंय, कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.